कोरोनाचं संकट पूर्णपणे टळल्यानंतर आम्हाला रोजीरोटीसाठी महाराष्ट्रातच यावं लागेल, दुसरा पर्याय आमच्याकडे नाही असं कोकणातले परप्रांतीय मजूर म्हणत आहेत. कोकणातले परप्रांतीय मजूर आपापल्या राज्यात जाता यावं म्हणून मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटसाठी सरकारी हॉस्पिटल्सच्या बाहेर रोज गर्दी करतायत. त्यांच्याशी जेव्हा आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला तेव्हा मजुरांच्या अशा प्रतिक्रिया उमटल्या.
जिल्ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणच्या उपजिल्हा रुग्णालयांमध्ये हे सर्व मजूर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट घेण्यासाठी इथे पहाटेपासूनच रांगा लावत आहेत. हे आता ही सगळी रांग तुम्ही बघता आहात, हे सगळे बिहार, कर्नाटक, उत्तर प्रदेश या ठिकाणी जाणारे सगळे मजूर आहेत आणि हे अनेक कामांसाठी इथे कोकणात आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकतर एकट्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चाळीस हजाराहून मजुरांची नोंदणी झालेली आहे. सिंधुदुर्गातही जवळपास पंचवीस ते तीस हजार इतक्या मोठ्या संख्येने हे मजूर सगळे या भागामध्ये काम करतात, किती कित्येक वर्ष येतात पोटासाठी आणि त्यांना आता परत जायचं आहे आपापल्या राज्यांमध्ये. त्या राज्यांमध्ये त्यांना रोजगार आहे की नाही, मिळेल की नाही त्यांना माहिती नाही. पण हे सगळे मजूर बघा, हे पहाटे पाच वाजल्यापासून इथे रांगेमध्ये उभे आहेत मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट घेण्यासाठी. कहाँ के रहने वाले आप, कहाँ जाने जाने वाले?
हम बिहार के रहने वाले हैं, कटिहार डिस्ट्रिक्ट से।
हाँ,
जाना है हमको बारसोई जी।
बारसोई में यहाँ कितने बरस थे, क्या काम करते थे,
यहाँ हम लोग चार महीना पहले आए थे काम करने के लिए, ये सिविल लाइन का काम।
कौन सा काम? हाँ
काम अभी दो महीना से साहब बंद है, बिल्कुल काम बंद है। सेठ का पास कुछ सामान नहीं, सीमेंट नहीं, रेती नहीं।
हाँ,
सेठ भी बोल रहा है क्या करेंगे, इसीलिए हम लोग कम से दो
अच्छा, तो वहाँ जाके आपको, आप जब जाएंगे गांव आपके यहाँ काम मिलेगा आपको?
हाँ, घर में तो कुछ ना कुछ कर लेंगे साहब।
हम्म, करना पड़ेगा.
हाँ, करना पड़ेगा।
कहाँ के रहने वाले हो आप?
बिहार सर, कटिहार कटिहार जिला, बिहार ही जाएंगे।
बिहार में क्या काम करना? बिहार ही जाएंगे, वहाँ काम होगा अभी?
काम नहीं होता भी घर पे पड़ा रहेंगे सर, यहाँ तो क्या।
घर पे रहेंगे.
हाँ, अभी कोरोना ख़त्म होने के बाद आएंगे।
क्या फिर से आएंगे यहाँ कोरोना खत्म होने के बाद? आएंगे, काम तो करना पड़ेगा, महाराष्ट्र में तो आना पड़ेगा आपको.
हाँ।
हाँ, आना पड़ेगा साहब, ये सब ख़त्म हो जाएगा झमेला जब ही आएंगे, एकदम साफ ख़त्म हो जाएगा, क्लियर हो जाएगा जब ही आएंगे, नहीं तो अपना घर में कुछ भी धंधा करके अपना गांव में ही खाएंगे।
हाँ हाँ हाँ, कितने कितने महीना हो गए यहाँ?
हम इधर अभी बस के दो महीना हो गया, आके बहुत एक वर्ष एक बरस हो गया।
हाँ हाँ, तो अभी आप आप कर्नाटक में कहाँ के रहने वाले हैं?
हाँ, हम कर्नाटक उत्तर कन्नड़ डिस्ट्रिक्ट।
उत्तर कर्नाटक है. तो आप आपने आपने बात की है वहाँ के गवर्नमेंट आपको ले रही है?
हाँ, बात किया है, एम एल ए से बात किया, सभी बात किया है, इधर का परमिशन मांग रहा है उधर।
हाँ. Dinesh Keluskar, news eighteen Lokmat, Sindhudurg.
कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सरकारला, स्थानिक प्रशासनाला कठोर पावलं उचलावी लागणार आहेत, ती उचलली जात आहेत आणि नागरिकांना अर्थातच ते नियम पाळावे लागतील, निर्बंध पाळावे लागतील. पण या सगळ्यामध्ये घाईघाईत निर्णय घेऊन मग नागरिकांना त्याचा धोका अधिक वाढणार आहे आणि म्हणून काळजीपूर्वक पावलं उचलण्याची गरज आहे. एक छोटा ब्रेक लगेच भेटतोय, पहा फक्त News18 Lokmat.